लमाण बंजारा समाजाला एस टीमधून आरक्षण द्या, लमाण बंजारा समाजाची मागणी. पुरंदरच्या तहसीलदारांना दिलं मागणीचे पत्र. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामधून पुढे आलेल्या हैदराबाद गॅजेटमध्ये लमाण बंजारा समाजाची नोंद ही आदिवासी समाज म्हणून करण्यात आली. तशा प्रकारची नोंद त्या गॅजेटमध्ये आढळल्यानंतर आता लमाण बंजारा समाजाकडून आपल्याला एस टीचे दाखले दिले जावेत अशी मागणी पुढे येते. लमाण बंजारा सामाजिक संघाचे पुणे जिल्हा अध्यक्ष दशरथ माळी यांच्या नेतृत्वाखाली एक निवेदन पुरंदरच्या तहसीलदारांना देण्यात आले. लमाण बंजारा समाज हा तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आहे. तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये या समाजाला एस टीतून आरक्षण दिलं जातं, पण महाराष्ट्रात मात्र या समाजाला ओबीसीमधून आरक्षण दिलं जातं. आता मनोज जरांगे यांच्या आंदोलनातून हैदराबाद गॅजेट पुढे आल्यानंतर या समाजाची नोंद आदिवासी म्हणून असल्याने पुन्हा एकदा बंजारा समाजाच्या वतीनं आपल्याला आदिवासीमधून आरक्षण दिलं जावं अशा प्रकारची मागणी होऊ लागली.
हैदराबाद गॅजेटनुसार लमाण बंजारा समाजाला एस टीमधनं आरक्षण मिळावं यासाठी आम मोठ्या संख्येने आम्ही अ, पुरंदर तहसील येथे अ, विक्रम राजपूत साहेबांना आम्ही निवेदन दिले आणि प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात बंजारा समाज आक्रमक झालेला आहे. स शासनाने आमची ही मागणी पूर्ण करावे, नाहीतर आमची बंजारा समाज हा मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरणे तयारीत आहे. बंजारा समाज हा इतर राज्यांमध्ये राजस्थान, कर्नाटक, तेलंगणा या साईडला एस टीमध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज हा विजयंतीत आहे. यासाठी तीन भाऊ असून एका भावाला विजय भटके विमुक्त विजयंतीत ठेवलं आणि तीन भावांना एस टी आरक्षण दिलेलं आहे. तसं आम्हाला एक नाव आणि एक जात पाहिजे, यासाठी आमची ही मागणी होती.
कशाचा आधार घेतला तुम्ही?
हा जे जरांगे पाटील साहेबांनी जी हैदराबाद गॅजेट ओपन झालं त्या गॅजेटमध्ये आमचं एस टी आदिवासी बंजारा समाज हा म्हणून नमूद केलेला आहे. त्या मागणीनुसार आम्हाला बी एस टी प्रवर्गात करणे.